वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. जैसा सर्प प्रवेशे वारुळे, तैसी शक्ती भेदली हृदय कमळे. ते देखोनी तैवेळी राम कळवळे बंधू स्नेहे.
ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय संसवेद्या आत्मरूपा. देवा तूची गणेशू, सकलार्थमती प्रकाशू, मने निवृत्ती दासू अवधारिजोजी. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे, ते नमस्कारुनी आता. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, एकनाथ महाराज, जनार्दन स्वामी आणि हनुमंतराया नमस्कार करून मौजे बामणी या मुक्कामी भगवान रामचंद्र प्रभूची गाथा अर्थात हरिवंश पुराण या ठिकाणी रामकथा, ज्ञानेश्वरी पारायण आणि या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आणि त्याच्यामध्ये असणारा दूध योग असा घृत शर्करा योग म्हणजे भव्य दिव्य लक्ष्मण शक्ती सोहळा. आता रावणानं शक्ती मारली त्या ठिकाणी लक्ष्मणाला. लक्ष्मणाला शक्ती लागल्यानंतर ती शक्ती त्या ठिकाणी मागच्या ओळीमध्ये महाराजांनी सांगितलं, वरकांती जाण लागली, फक्त कातड्याला स्पर्श केला महाराज आणि ती शक्ती असणारी कशी प्रवेश केला तिने बिळामध्ये. आमचे रंगराव महाराज बंडाळे यांचे त्या ठिकाणी स्नेही मित्र हरिभक्त परायण प्रभाकर महाराज मिश्री पिंपळगावकर, आम्ही गणपूरकर, आमच्या इथं महाराजांची गोड कथा झाली, भागवत कथा. अशा प्रकारे या ठिकाणी शक्ती जशा प्रकारचा असणारा साप वारुळामध्ये जातोय त्या पद्धतीने शक्ती असणारी लक्ष्मणाला लागून या असणार पाताळाकडे निघाली.
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उपडावया जाण, वाचवावया लक्ष्मण करी स्पर्शन
अमृत हस्ते. रामचंद्र प्रभून पाहिलं आपल्या बंधूला त्या ठिकाणी शक्ती लागली. लागल्याबरोबर भगवान रामचंद्र प्रभू, याला म्हणतात भावार्थ रामायण, याला म्हणतात भावाचं प्रेम. भावाला लागलेली शक्ती लक्ष्मणाला त्या ठिकाणी रामचंद्र प्रभून पाहिलं आणि त्या भगवान परमात्म्याने त्या ठिकाणी असणार लक्ष्मणाच्या शक्ती भेदाच्या ठिकाणी हात का लावला? कारण त्या भगवंताकडे सहा गुण होत.
आणि हातामध्ये त्या ठिकाणी अमृत आहे. आणि भगवंतानं गेल्याबरोबर त्या ठिकाणी असणार स्पर्श केला आणि काय झालं?
शक्ती भेदले हृदयात, दिसे श्रीरामे लावूनी हात. स्वये उघडो पाहता बहुत वर्जित नाना युक्ती.
लक्ष्मणाला आपल्या भावाला शक्ती लागलेली भगवंतानं पाहिली आणि पाहिल्यानंतर त्या ठिकाणी त्या शक्तीच्या भेदाच्या ठिकाणी असणार जे त्या ठिकाणी असणार उपटिण्याकरता भगवान परमात्मा त्या ठिकाणी असणारे गेले तर धावून त्या ठिकाणी आता का कोण कोण काय म्हणाले ऐका.
शक्ती उपडिताची जाण लक्ष्मणाचा
जाईल प्राण.
एक म्हणते ऐसे आपण सर्वता जाणना
करावे. त्या ठिकाणी भगवान परमात्मा भावाच्या असणाऱ्या प्रेमामुळे त्या ठिकाणी जवळ गेले आणि त्या ठिकाणी लक्ष्मणाच्या हृदयामधली शक्ती त्या ठिकाणी उपटिण्याचा प्रयत्न कराले. त्या ठिकाणी महाराज नाथ महाराजांना नाव लिहिलं नाही, फक्त त्या ठिकाणी असणार एकानं सांगितलं महाराज म्हणजे असं करू नका. त्यावेळेस त्या ठिकाणी असणार काय सांगायला येतं?
बाप कृपाळू रघुपती त्यांच्या उपेक्षोनी नाना युक्ती. शक्ती उपाडी निरास्ते कृपामूर्ती कृपाळू.
कारण त्या ठिकाणी असणार भगवान परमात्मा या ठिकाणी असणारा तुमचं आमचं ऐकत आहे काय? आता आम्हाला बखळ वाटायला गहू पेरून हरभरे पेरा, पण पाणी पडाले की मग भगवान देव आहे ते त्याला देव म्हणतात. आणि एवढं जे चलाले की नाही आमच्यासारखे उग रस्त्यानं म्हणत आम्ही करालो म्हणून व्हायला. वृक्षाची पानं हाले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. कारण करता करविता ते आहे. भगवंताने सगळ्याच्या नाना प्रकारच्या उपेक्षा होत्या मोडून टाकल्या. आणि ज्या भगवान परमात्म्याच्या दृष्टीमध्ये त्याच्या वाणीमध्ये नवे नवे त्याच्या हातात पायात सगळीकडे त्या ठिकाणी कर्तुम अन्यता कर्तुम शक्ती है. त्या शक्तीच्या योगानं त्या शक्तीवर त्या ठिकाणी भगवंताने काय केलं?
श्रीरामे लाविताचे हात शक्ती झाली वीर्यहत. लक्ष्मण मारावयाचे सामर्थ्य हता हता होऊन गेले.
कारण भगवान परमात्म्यानं त्या ठिकाणी लक्ष्मणाच्या शक्तीच्या ठिकाणी हात लावला. ती शक्ती एवढी त्या ठिकाणी होती महाराज, पहिल्या असणाऱ्या वयामध्ये होऊन गेलो. किती 7 कोटी मंत्राचं बीज त्या शक्तीमध्ये होतं आणि ते फक्त अवतारिक माणसावर चालणार होती. तुमच्या आमच्यासारखे तर तृण अग्नी मिळे तणकटासारखे जळून जात होते. आणि त्या ठिकाणी असणाऱ्या भगवंतानं त्या शक्तीची जी शक्ती होती ती त्या ठिकाणी भस्म करून टाकली.
ब्रह्मवर्धोक्ती कृते हृदय वितले ब्रह्मशक्ती ते श्रीरामे धरून हाती स्वलीला युक्ते छेदिली.
ब्रह्मशक्ती त्या ठिकाणी असणार ब्रह्मदेव असणार कोण आहे? भगवान परमात्म्याचा त्या ठिकाणी असणारा वंशज आहे. आणि मोठ्या माणसाचं काहीतरी मान ठेवा, हे आपल्या शास्त्राचं धर्माचं अनुकरण आहे बरं काय. नाही तर आमच्या बाबाला काही कळणं म्हणतात, त्याला काही बोलूच नका आता व्यवहारात. आता तुलाच लई कळाले, मागोमाग ज्यांनी केलं त्याला मागं टाकून आमच्यासारखे पुढे उभा येतं. मग त्या ठिकाणी भगवान परमात्म्यानं त्या ब्रह्मदेवाचं वरदान त्या शक्तीला आहे आणि त्या शक्तीचं काहीतरी त्या ठिकाणी असताना मान ठेवावा. त्या ब्रह्मदेवाच्या मानाकरता थोडी त्या ठिकाणी ठेवली आणि तिला निर्वैर करून टाकलं.
शक्ती उपडिता रघुनंदन ती संधी साधोनी रावण श्रीरामावरे वर्षे बाण अति दारुण साटोपे.
रावण साटोपे. भगवान परमात्मा भावाच्या दुःखा अतिरेकानं कळवळ्यानं लक्ष्मणाच्या जवळ जाऊन शक्ती त्या ठिकाणी उपटण्याचा प्रयत्न. तेवढ्यामध्ये रावण, रावण म्हणजे ज्याला आचार नाही विचार नाही, की त्याच्यापाशी त्या ठिकाणी 10 इंद्रिय असून भगवंताचं भजन नाही. कोण्याही कुळात जन्मलं तर त्या ठिकाणी जन्माव भलते कुळी, पण भगवंताचं नाम. कारण या ठिकाणी हे रावणानं पाहिलं आणि असेच रावणाच्या वृत्तीचे जे लोक होत ते फक्त पुढचा माणूस दुःखात आहे का ते पाहतात आणि त्या ठिकाणी अतिरेक करतात. त्यावेळेस रावणाने त्या ठिकाणी काय केलं महाराज? भगवान त्या ठिकाणी भावाच्या दुःखात आहे, धनुष्याला बाण लावून भगवंतावर बाण सोडायला सुरुवात केली.
रावणाचे येता बाण राम मानी तृणा समान, स्वहस्ते उठवून लक्ष्मण ते आलिंगन अति प्रीती.
तृणा समान. त्यावेळेस रावणाचे बाण त्या ठिकाणी भगवंतावर यायले तर जशा प्रकारच्या गवताच्या काड्या याव्या त्याप्रमाणे भगवंतावर बाण सुटले. भगवंताने त्या ठिकाणी लक्ष दिले नाही. लक्ष्मण शक्तिभेदाच्या प्रसंगात नित्याचीच पडलेले आहेत आणि त्या ठिकाणी भगवंत गेले आणि त्या ठिकाणी कवटाळलं, प्रेमाने आलिंगन दिलं आणि त्या ठिकाणी काय बोलायला येतं?
हनुमान सुग्रीवादी जाण पाचारुनी
वानरगण
श्रीराम सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थान.
त्यावेळेस त्या ठिकाणी भगवंतानं पहिली गोष्ट हनुमंतरायाला बोललेलं आणि दुसरी वानर मंडळ त्या ठिकाणी होती त्यांना बोलवलं. आता तुम्ही काय करा म्हणले, लक्ष्मण असणाऱ्या या शक्ती प्रसंगात पडलेला आहे भेदामध्ये, तुम्ही लवकरात लवकर लक्ष्मणाला उचला आणि आपल्या शिबिराकडे घेऊन जा, असं भगवान परमात्मा त्या ठिकाणी बोलायला येतो.
ग्रीष्मांते चातकासे मेघ निववे जीवनेसे, देवी निववावे लक्ष्मणासे तव रावणासे मी वधिना.
जशा प्रकारचा असणार किती तहान लागू द्या, चातक पक्षी आकाशामधलं पाणी त्या ठिकाणी पडल्याशिवाय जमिनीवरलं पाणी पित नाही, तसा माझा असणारा बंधू लक्ष्मण शक्ती प्रसंगामध्ये पडलेला आहे, तसं माझ्या लक्ष्मणाला तुम्ही सुख द्या आणि लवकरात लवकर शिबिरा कन्या.
आजे प्रतिज्ञेचे माझे रण पृथ्वी देखाला रावण, की अराममय जाण जग संपूर्ण देखल.
कारण या ठिकाणी असणारं भगवान परमात्म्यानं सांगितलं, मी आज प्रतिज्ञा करालो. प्रतिज्ञा कराव कोण, ज्याची पूर्ण होती त्यानं. मोजकेच लोक लांबवायचं नाही, मला धावतच घेतो मी, कारण त्या ठिकाणी लांबण लागत, प्रत्येकाला चान्स पाहिजे. आणि आज या ठिकाणी मी प्रतिज्ञा करतो म्हणले की या ठिकाणी अरावण या पृथ्वीवर रावणच राहणार नाही, अशा प्रकारचं हनुमंतरायाला वानराला सांगितलं. भगवान परमात्मा सिद्ध झाले. काय केलं महाराज?
राम नामी नये मरण तो राम केवी मरे आपण, रणी निमाला रावण अवघे जण देखल.
अरे आपण, कारण भगवंताचं नाम घेतल्यानंतर मरणच नाही. मग तुम्ही आम्ही माणसाला आम्ही मरणार काय? अहो आपण मरतो, पण या ठिकाणी असणार काय करायचं? उत्तमाची उरे कीर्ती मागी, आपण त्या ठिकाणी जिवंतच हो. हे देह फक्त या पंचमहाभूताचा पडत आहे, पण त्याचं नाव त्या ठिकाणी राहतंय. अशा प्रकारचं त्या ठिकाणी असणार भगवान परमात्मा बोलायला तो
राम जगाचा आत्मा राम जेथे नरिगे जन्म मरण, रावणा सिमरण धर्म आलोटा मरण पै आले.
भगवान परमात्मा तुमचं आमचं त्या ठिकाणी सगळ्या जीवाचं त्या ठिकाणी आत्माराम आहे, जीवन आहे. जीवन म्हणजे पाणी म्हणतात आणि पाणी म्हणजेच आपलं जीवन आहे. आणि मग या ठिकाणी असणार तो भगवान परमात्मा या ठिकाणी कसा मरण, लक्ष्मण कसा मरण? कारण या ठिकाणी असणार सगळं काही तेच करतंय. आणि या ठिकाणी आता रावण काही वाचणार नाही.
राम चैतन्य विग्रहे राम देहीचा राम द्वंद्वातीत पाही, राम ठाईच्या ठाई परब्रह्म.
विदेही राम असणारा त्या ठिकाणी चैतन्य विग्रही आहे. चैतन्य म्हणजे त्या परमेश्वराच्या खाली त्या ठिकाणी माया आहे. त्या मायेला या देवानं कामाला लावलंय आणि त्या मायेनं तुमच्या आमच्या जीवावर निगाड घातलंय. आणि असा असणारा भगवान परमात्मा द्वंद्वातीत पाही, ज्या ठिकाणी द्वैत आहे तिथं त्या ठिकाणी असणार भजनाचा अभाव कमी आहे, त्याला सत्वगुणाची अवस्था कमी आहे, तमोगुणी रजोगुणा करतात ते माणूस. आणि ज्या ठिकाणी सत्वगुण डेव्हलपमेंट होतंय तिथं त्या ठिकाणी त्याची संतावर, शास्त्रावर, ग्रंथावर, देवावर श्रद्धा राहती. आणि असा भगवान परमात्मा आमच्या तुकोबारायानं स्पष्ट सांगून टाकलं, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. कारण भगवान परमात्मा सगळीकडेच आहे.
रामे विना सर्वथा तिळभरी ठाव नाही रिता, मिथ्या जन्म मरणवार्ता पुढील कथा अवधार.
ठाव नाही रिता मरण वार्ता. कारण भगवान परमात्म्याशिवाय या ठिकाणी असणार तिळभर जागा नाही त्या ठिकाणी, सगळीकडे त्या ठिकाणी आहे. ज्यावेळेस नारद मुनी गेले होते की नाही तुम्हाला माहित आहे, तेव्हा म्हणले तुला 16,108 बायका आता मला एखादी दे. देव म्हणला जिथं नाही तिथं जाय. त्यानं सगळीकडे हिंडून बसला आणि त्या ठिकाणी शेवटी त्या ठिकाणी असताना नारदाची नारी झाली आणि या ठिकाणी हे 60 संवत्सर झाले. त्याच्यामध्ये एवढा पसारा नारदानं करून ठेवला. मग तुम्ही आम्ही किती पामर जीव हो अशा प्रकारचं त्या ठिकाणी
शिबिरा धाडू लक्ष्मणा पाणे विंदिता रावण, त्यावरी श्रीराम आपण क्षोभला दारुणा शरवृष्टी.
रावण लक्ष्मणाला असणाऱ्या हनुमंतराच्या त्या ठिकाणी हवाली केलं, शिबिराकडे वाट लावलं आणि त्या ठिकाणी भगवान परमात्म्यानं आपलं धनुष्य घेतलं, भात्यामधून बाण काढले महाराज आणि त्या बाणानं रावणावर एवढे त्या ठिकाणी बाण असंख्य त्या ठिकाणी सोडायला सुरुवात केली.
ज्या लागी सुग्रीवा राज्यदाना, त्या लागी आणले वानरगणा, तू मारी नाजी रावण निर्वाण बाणा विंदोनी.
भगवान परमात्मा म्हणू लागला, कशा करता सप्ताह का आला आहे, शेवटचा दिवस गोड व्हावा, हे गावकऱ्याची तमन्ना. मग भगवान परमात्मा म्हणे मी इथं आलो काहाला, ज्याच्या करता त्या सुग्रीवाने या ठिकाणी मला मदत केली. कारण माणसानं
सूचक राहतील उज्ज्वलाताई पाटील मुखेड. वाचक तेच राहतील उज्ज्वलाताई पाटील.